संत तुकाराम बीज या दिवसाचे औचित्य साधून बदलापूर पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तुकाराम महाराज मंदिरात वारकरी संप्रदायाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. संत तुकाराम महाराज वैकुंठला गेले तो दिवस म्हणजे तुकाराम बीज म्हणून साजरा केला जातो. मागील गेल्या 36 वर्षांपासून वारकरी संप्रदायाने हा कार्यक्रम अविरत सुरू ठेवला आहे. या दिवशी भजन कीर्तन तसेच प्रख्यात प्रवचनकार कीर्तनकार यांना पाचारण करून संत तुकाराम महाराज यांचे आध्यात्मिक विचार जनमानसात रुजवण्याचे काम सातत्याने सुरू असते. यावेळी शहरातील विविध मान्यवर या सोहळ्यात आवर्जून उपस्थित राहत असतात. यावेळी तुकाराम महाराज हे महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून ते राष्ट्रसंत आहेत. बहुजनांसाठी अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराजांनी केलेले काम हे अतिशय मोलाचे असून वारकरी संप्रदाय नेहमीच आयोजित करत असलेला हा सोहळा कौतुकास्पद असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे.
निश्चितपणे आमच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक यांचे सर्व ग्रामस्थ आणि सर्व वारकरी समुदायाच्या वतीने गेले 36 वर्ष या ठिकाणी तुकाराम बीज या ठिकाणी अखंड हरिनाम सोहळा साजरा केला जात असतो. आजही तशाच एक मंगलमय वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थाने एक चांगलं वातावरण, एक सकारात्मक असं वातावरण या अशा उत्सवाने होत असतं आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व ग्रामस्थ यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा त्यात भाग घेऊन अतिशय उत्साहाने हा महोत्सव साजरा करतात. निश्चितपणे हा जो दिवस आहे हा तुकाराम बीज म्हणजे तुकोबा राया हे वैकुंठवासी गेले आणि ते त्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने ती आठवण आणि त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे सकारात्मक विचार असो, त्यांनी जे विचारधन दिलं आणि त्यांनी अभंग स्वरूपामध्ये जे भंग न होणारे अशी जी एक विचारसरणी समाजाला दिली आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, जे काही अनिष्ट गोष्टी आहेत त्या बाजूला झाल्या पाहिजे आणि खऱ्या अर्थाने समाज हा पुढे गेला पाहिजे आणि आपल्या बहुजन समाजासाठी खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी केलेलं काम हे अतिशय मोलाचं आहे आणि ते खरोखर राष्ट्रसंत, महाराष्ट्राचेच संत आहे, देशाचे देखील संत आहेत आणि अशा प्रकारचं कार्य हा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व ग्रामस्थ, सर्व सहकार्य आमचे करत आहेत. तर मी त्यांचं देखील कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि अशा प्रकारच्या कार्य अखंडपणे त्यांना करण्याचं तुकोबाराय त्यांना शक्ती देवो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
या छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरात गेली 36 वर्ष हा हरिनाम सप्ताह संपन्न होतो. या सप्त्यामध्ये भजन कीर्तन, प्रख्यात कीर्तनकार या ठिकाणी आले आम्ही बोलवतो, जेणेकरून चांगल्या प्रकारे समाजात संदेश जावा या हेतूने आम्ही मोठमोठे कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो. तसेच या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या आजूबाजूच्या परिसरातील दानशूर व्यक्ती, बिल्डर्स, दुकानदार यांच्या माध्यमातून आम्हाला जे सहकार्य लागतं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी गेली 9 दिवस महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं.
रामकृष्ण हरी.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या प्रवृत्तीने या ठिकाणी जगद्गुरू तुकोबाराय तुकाराम बीज सोहळा साजरा होत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी सर्व भाविक भक्त, वारकरी, या ठिकाणी महिला वर्ग या सगळ्या सर्वजण उपस्थित राहून ज्ञानामृत या ठिकाणी प्राशन करत आहात. जे ज्ञान ज्ञानोबारायांनी गेल्या 750 वर्षापूर्वी लोपले ज्ञान जग हित नेणे ते कोणी, जे ज्ञान लोपलं गेलं होतं ते ज्ञानामृत ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, तुकोबारायांनी गाथेच्या माध्यमातून, नाथ महाराजांनी भागवताच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना जगाला दिलेलं आहे. हे जगाला दिलेलं ज्ञान या ठिकाणी येऊन सर्वांना मिळत आहे आणि सर्वजण हे ज्ञानामृत प्राशन करत आहेत. आणि हा मंडळ ज्या ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह गेली 36 वर्ष कार्यरत आहे त्याबद्दल या मंडळाचे आभारी आहोत. आणि या ठिकाणी न्यूज रिपोर्टर आपले सुद्धा आभारी आहोत. 2 मिनटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी आज श्री संत तुकोबाराय मंडळ यांच्या वतीने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, या हरिनाम सप्त्यामध्ये मोठमोठ्या महाराजांचे प्रवचनं कीर्तनं झालेली आहेत आणि या प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून भाविक लोकांना ज्ञानाचा प्रबोधन मिळतं आणि ह्या पिढीला, आताच्या पिढीला कसं सुधारायचं, कसं चांगलं वागायचं हे संत दाखवून देतात आणि चांगल्या मार्गाने जाण्यासाठी संत त्यांना प्रवृत्त करतात. कारण आज समाज थोडासा भरकटलेला असतो आणि या समाजाला वाटेवर आणण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय असे असंख्य मोठमोठे ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज असे मोठमोठे असंख्य संत होऊन गेले. निळोबारायपर्यंत 42 संत झाले आणि त्याच्यानंतर हे आता जी संत मांदी आहे ही प्रत्येकजण प्रत्येक गावात 40 ते 50 सप्ते असतात, नवे नवे 100 सुद्धा असतात आणि ही परंपरा 750 वर्षापासून चालत आलेली आहे.
सर्व वारकरी संप्रदायाला हार्दिक शुभेच्छा. आम्हाला जे आतापर्यंत सहकार्य केलं तसंच सहकार्य असंच पुढे चालू राहू द्या, अशीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.